नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा. तर त्यासाठी मी पावशेर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या अशा उभ्या हव्या आणि कमी तिखट हव्या, अशा लांबसर मिरच्या घ्यायच्या, छोट्या मिरच्या येथे घ्यायच्या नाही. आणि आपण याला कशा पद्धतीने महिनाभर टिकू शकतो किंवा डेली युजेसमध्ये कुठल्या कुठल्या भाज्यांना आपण ठेचा वापरणार आहोत ते बघणार आहोत. तर ठेचा बनवण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. तर मी इथे पावशेर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे एक गड्डी. तर कोथिंबीरमध्ये कोथिंबीर एक अशी हातावर एक मुठभर घ्यायची, एवढी पावशेर मिरच्यांना सफिशियंट असते. आणि या मि-, कोथिंबीरच्या एक दंठण असतात खाली, त्याही घ्यायच्या, कारण की दंठणमध्ये, अ, कोथिंबीरच्या जे दंठण असतात त्याच्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये ठेचा हा तिखट कमी लागतो. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी मोठे दंठण काढून घ्यायची. तर चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, येथे मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिरच्या अशा स्वच्छ करून घ्यायच्या. त्यानंतर आता एक जुना कुठलाही तवा तुमच्याकडे असेल लोखंडी तो घ्या, कारण की मिरचीचा ठेचा बनवताना सगळीकडे तेल उठतं, त्याच्यामुळे जुना जर असला तर योग्य असेल. तर हा माझा न वापरायचा, फक्त ठेचा वगैरे वापरण्यासाठी मी येथे तवा वापरणार आहे. तर मी येथे दोन पळी तेल ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने ठेचा बनवणार आहोत की तो आपल्याला डेली युजेसमध्ये भाज्यांमध्ये वापरता येईल आणि खाण्यासाठी सुद्धा भाकरीसोबत चपातीसोबत वेगळा असतो आणि हा वेगळा आहे, हे लक्षात घ्या. तर येथे मी एक मोठा असा गड्डा लसणाचा घेतला आहे. लसूण मी तेलात ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित येथे फ्राय करून घ्यायचा. तेलामध्ये धुतलेल्या मिरच्या ॲड करून घेऊया. तर आपल्याला येथे मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे दोन्ही साईडनी. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा सुरुवातीला तुम्हाला जर भीती वाटत असेल, नवीन मुली असतात तर त्यांना ठेचा करता येत नाही आणि ह्या मिरच्या उडतात, तर त्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे की तुमचा हा भित्रेपणासुद्धा निघून जाईल आणि तुम्हाला मिरचीचा ठेचासुद्धा व्यवस्थित करता येईल. तर काय करायचं, सुरुवातीला हाय फ्लेम करायची. ज्यावेळेस तुम्ही पहिल्या स्टेजला ज्यावेळेस मिरच्या ॲड करतात त्यावेळेस त्या उडत नाही, त्याच्यामुळे ना ते लवकर नरम पडतात हाय फ्लेम केल्यामुळे. आणि ज्यावेळेस त्या पूर्ण नरम पडल्यानंतर पाच मिनिटांनी स्लो करून घ्यायचा. स्लो केल्यानंतर त्या मिरच्यांना व्यवस्थित अशा मागे पुढे करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. आता मी तुम्हाला दाखवते संपूर्ण प्रोसेस अगदी बारकाईने मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून नवीन मुली जरी असल्या तर त्यांना अतिशय व्यवस्थित पद्धतीने ठेचा हा करता येईल. आता काय करायचं, या स्टेजला मिरच्या व्यवस्थित व्हायला हव्या, त्यासाठी मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. मिरच्या भाजताना चवीपुरतं मीठ ॲड करणे, नंतर टाकू नये, नाहीतर त्याची चव वेगळी लागते, हे लक्षात घ्या.
हा ठेचा अतिशय गावरान पद्धतीने दाखवलेला आहे, जो जन्मतः जसा बनवतात तसाच मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं यामध्ये की हा ठेचा आपण भाकरीसोबत तर खाऊ शकतो, पण हा ठेचा वेगळ्या पद्धतीने आहे आणि भाकरीला खाता तो वेगळा आहे. तर हा ठेचा आपण कुठल्याही भाजीमध्ये किंवा धपाट्यांमध्ये, दशम्यांमध्ये टाकू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला महिनाभरासाठी हा करून ठेवायचा आहे. तर मी पुढे तुम्हाला सांगणारही आहे की कशा पद्धतीने आपण दोन पद्धतीने येथे ठेचा करणार आहोत. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, दोन्ही साईडनी व्यवस्थित मिरच्या भाजल्या गेलेल्या आहे आणि आता मी या मिरच्या अशा चमच्याच्या साहाय्याने दाबून घेणार आहे. ज्यांचा प्रॉब्लेम असतो मिरच्या उडतात त्यांच्यासाठी मी दाखवते, बारीक बारीक टिप्स दाखवते. लक्षात घ्या की ज्यावेळेस आता मिरच्या अशा भाजण्या भाजत आल्या त्यावेळेस थोड्याशा प्रमाणामध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा दाबून घ्यायच्या. दाबल्याने मिरच्या व्यवस्थित भाजल्याही जातात, कच्चा पण राहत नाही, मिरचीचं पाणीही निघून जातं आणि मिरची अतिशय हलकी होते. तर बघू शकता आता आपण या स्टेजला गॅसची फ्लेम हाय करणार आहोत. आता मिरच्या दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहे, चपट्या पण झालेल्या आहे मिरच्या. आता ह्या मिरच्यांना फायनल लुक द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती ॲड करून घेणार आहे. ज्या वेळेला तुमच्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या जातात त्यावेळेस तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालायची. आणि कोथिंबीर का घालायची तर मिरचीचा तिखटपणा कोथिंबीर कमी करून घेते, त्याच्यासाठी आपल्याला येथे कोथिंबीर घालायची आहे. आणि मी या स्टेजला आता गॅसची फ्लेम हाय केलेली आहे, जेणेकरून कोथिंबीरचं बी पाणी रिलीज होऊन जाईल आणि मिरच्याही अतिशय सॉफ्ट होतील आणि पुढच्या स्टेजकडे वळतील. जे ठेच्यासाठी या आता पुढच्या स्टेजकडे वळणार आहे. तर तुम्हाला सांगितलं सुरुवातीला हाय करायची, मध्यभागी मध्य वेळेला थोडं कमी गॅस ठेवून सणा चपट्या करायच्या, मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या जसं मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. आणि तिसऱ्या स्टेजला पुन्हा हाय करायची, जेणेकरून मिरचींचा ठसका लागत नाही आणि मिरचीचं जी टेस्ट आहे ती पण वाढून जाते आणि मिरच्या जळत नाही. या तीन गोष्टी फॉलो करा, अगदी बारकाईने तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून नवीन मुली घाबरणार नाही, भीती निघून जाईल आणि ठेचासुद्धा अगदी व्यवस्थित होईल. तर सुरुवातीला आता बघा माझी एकही मिरची कुठेही उडालेली नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की अतिशय बारकाईने तुम्हाला मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहे. फक्त तुम्ही आगीचं प्रमाण मेंटेन करा, त्यानुसार तुमचं कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे. तर आता मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे, म्हणजे बंदच करून दिलेली आहे. तर गॅस मी बंद केल्यानंतर दोन मिनटं ह्या थंड होऊ द्या, नॉर्मल फक्त एक मिनटासाठी या थंड होऊ द्यायच्या आहे. तर मित्रांनो जुन्या वेळेला आमच्या आजीन त्या तांब्याच्या साहाय्याने किंवा कशाच्या ग्लासाच्या साहाय्याने किंवा मग आपण खलबत्ता वगैरे असतो त्याच्यामध्ये या कुटायच्या. तर मी तुम्हाला एक तीही पद्धत दाखवणार आहे आणि एक वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर मी येथे मिरच्या खाली उतरून घेतलेल्या आहे, एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासच्या साहाय्याने, ग्लासच्या पाठीमागच्या साहाय्याने आपण या मिरच्या अशा ठेचून घेणार आहोत. तुम्ही येथे तांब्यासुद्धा वापरू शकता. मित्रांनो, जर कोणी कोणी सुरुवातीला काही पूर्वीच्या काळी खलबत्ता वगैरेमध्ये सुद्धा करायच्या किंवा मग असं दोन मिनिटांमध्ये ठेचा करून भाकरीसोबत देऊ द्यायचे, तर असं व्हायचं त्या टायमाला, तर वेळ नसायचा, त्याच्यामुळे आजीन त्या अशा पद्धतीने करायच्या. आता नवीन मुली आहे, तुम्हाला जर जमत नसेल तर दुसरी पद्धतही दाखवते. तर काय करायचं, तर आता ही झाली पहिली पद्धत की तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ठेचा करू शकता. तर मी आता सुरुवातीला एकूण एक टिप्स दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ठेचा कसा करायचा. तर यातल्या मी काही मिरच्या बाजूला काढून घेणार आहे. एक पद्धत मी तुम्हाला मिक्सरची दाखवते आणि एक पद्धत मी अशा ग्लासने दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मिरचीचा ठेचा हा कसा करायचा. तर मी आता साईडला थोड्याशा मिरच्या काढून घेणार आहे आणि तव्यामध्ये थोड्याशाच मिरच्या घेते आहे, जेणेकरून तुम्हाला या ठेचताना प्रॉब्लेम येणार नाही आणि मिरचीचा ठेचासुद्धा एकसारखा होईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिरचीचा ठेचा थोडासा जोर लावायचा हाताला आणि छान असं ठेचून घ्यायचं. थोड्या थोड्या प्रमाणात घ्या तरीसुद्धा तुमचा ठेचा हा व्यवस्थित होईल. तर हे पहा मित्रांनो, हाताच्या साहाय्याने आपण असा जाडसर करून घेतलेला आहे. तुम्ही एक दुसरी पद्धतही दाखवते तुम्हाला. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये या मिरच्या संपूर्ण ॲड करून घ्यायच्या आणि मिक्सरला दोन मिनिटांमध्ये ठेचा कसा करायचा ते सांगते. तर आपल्याला फक्त एक आणि दोन अशा पद्धतीने मिक्सर फिरवायचा आहे आणि नॉनस्टॉप नाही फिरवायचा आहे, मध्ये मध्ये गॅप घ्यायचा आणि दोन सेकंदामध्ये या मिरच्या व्हायला हव्या. तर बघा असं मी फिरवून घेतलेलं आहे मिक्सरला आणि तुम्हाला टेक्स्चर दाखवते, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की ते कशा पद्धतीने ठेचा करायचा आहे मिक्सरला. तर मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी लेवल आपल्याला इथे ठेच्याची ठेवायची आहे. ही पद्धत अतिशय योग्य आहे. फक्त मी दोन वेळा मिक्सरला फिरवलेला आहे. तर इतका जाडसर आपल्याला ठेचा हवा आहे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. तर दोन प्रोसेस मी दाखवल्या आहे, एक हाताने आणि एक मिक्सरने. तर आता मी तुम्हाला हा ठेचा महिनाभर कसा टिकवायचा तेही सांगते. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल किंवा असेल तरी तुम्ही पंधरा दिवस हा ठेचा ठेवू शकता, पण मिक्सरने हा जो ठेचा केलेला आहे तो कसा टिकवायचा ते सांगते. तर मी पुन्हा तोच तवा वरती ठेवलेला आहे गॅसवर आणि यावर मी तीन दोन पळी तेल ॲड करून घेणार आहे. सुरुवातीला दोन पळी ॲड करायचं तेल, तेल व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आणि यामध्ये जो मिक्सरला आपण जो ठेचा काढलेला होता तो ॲड करणार आहे. हाताने जो ठेचा केलेला आहे तो लगेच संपून जातो, पण मिक्सरने केलेला ठेचा आपल्याला महिनाभर टिकवायचा आहे, कारण की त्याच्यामध्ये थोडं पाण्याचा अंश राहून जातं. तर आता महिनाभर टिकवण्यासाठी दोन पळी तेल टाकलेलं आहे. संपूर्ण ठेचा तव्यावर ॲड करून घेतलेला आहे आणि अतिशय कुरकुरीत हा ठेचा होऊ द्यायचा आहे. तर आपल्याला इथे एक पिंच मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा जास्त टाकायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण मिरच्या भाजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे फक्त एक पिंच टाकायचं, कारण की पूर्ण मिश्रण हे मिक्स होऊन जातं, दळून जातं मिक्सरला, त्याच्यामुळे थोडंफार इकडे तिकडे होतं. आता पुन्हा एक पळी तेल ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो, महिनाभर टिकवायचं आहे तर यामध्ये कंप्लीट तीन पळी तेल जाणार आहे. आणि आता ही पेस्ट आहे ना, ठेचा आहे ना, आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. चांगला असा लालसर कलरवर येऊ द्यायचा आहे, नॉर्मल असा, खूप जास्त लालही नाही, फक्त नॉर्मल असा कडकडीत असा कुरकुरीत व्हायला हवा. हा आपल्याला लक्षात येऊन जातं की कसा झालेला आहे. तर व्यवस्थित असा परतून घ्यायला हाय फ्लेमवर. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा ठेच्याला तेल सोडलेलं आहे. आता या स्टेजला आपण हा ठेचा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, एकदम कुरकुरीत हा ठेचा होऊन जातो. तशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तेल सुटेपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. तर मी आता तुम्हाला इथे दोन पद्धत दाखवलेली आहे, एक हाताने दाखवली आहे आणि महिनाभर कसा टिकवायचा तेही सांगितलेलं आहे. आता याच्या पुढे सांगते की आपण यामध्ये कसा वापर करायचा. तर एक लक्षात घ्या की थालीपीठामध्ये किंवा कुठल्याही भाज्यांमध्ये तुम्ही ह्या पेस्ट टाकू शकता. आता हा खाण्यासाठी मी बनवलेला नाही आहे, पण तुम्ही जर तुम्हाला जर खायचं असेल तर जो महिनाभर आहे तुम्ही एक चमचा घेऊ शकता. हाताने केलेला आहे तोही एक चमचा घेऊन त्याच्यावर तेलाची धार घ्यायची आणि जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर मीठ घ्यायचं. अशा पद्धतीने हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत बी खाऊ शकता आणि आपल्या ज्या डेली युजेसच्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हा ॲड होणार आहे. मी तुम्हाला आणखी एक प्रकार इथे ठेचाचा पुढे दाखवणारच आहे. तर हा महिनाभर कसा टिकवायचा आणि डेली युजेसमध्ये भाज्यांमध्ये कसा वापरायचा तो प्रकार मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. तर पुढे मी तुम्हाला आणखी एक ठेचाचा प्रकार दाखवणारच आहे, भाकरीसोबत खाण्यासाठी कमी तिखटाचा कसा बनवायचा तेही मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.